वालखेडा येथे आमदार तथा माजी मंत्री जयकुमार रावल यांची शेतकरी शिवसंवाद विकास यात्रा व महिला मेळावा उत्साहात संपन्न. याबाबत वृत्त असे की शिंदखेडा तालुक्यातील वालखेडा येथील कृषी उत्पन्न बाजार समिती दोंडाईच्याचे संचालक कस्तुरंग शिक्षण संस्था वालखेडेचे अध्यक्ष किशोर पाटील यांच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तर भव्य असे स्वागत या ठिकाणी माजी मंत्री तथा आमदार जयकुमार भाऊ रावल यांचे भव्य स्वरूपात स्वागत करण्यात आले. तर या कार्यक्रमासाठी प्रथम लोकनियुक्त सरपंच सौ शैलेजा किशोर पाटील, कस्तुरंग शिक्षण संस्थेचे अध्यक्ष तथा कृषी उत्पन्न बाजार समिती दोंडाईच्याचे संचालक किशोर पाटील, युवा नेते कस्तुरंग शिक्षण संस्थेचे वालखेडेचे उपाध्यक्ष वैभव उर्फ राज किशोर पाटील आदींनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले. तर कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी सभापती ज्योतिताई बोरसे, सभापती सोनीताई पंकज कदम, माजी सभापती पंकज कदम, सामाजिक कार्यकर्ते कृषीभूषण शेतकरी देवाबापू बोरसे, पंचायत समिती गणाचे सदस्य प्रवीण मोरे, दोंडाईचा कृषी उत्पन्न बाजार समिती चेअरमन नारायण भाऊसाहेब पाटील, माजी सभापती संजीवनीताई सिसोदे आदी सर्वच मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. तर यावेळेस माजी मुख्यमंत्री तथा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं लाईव्ह प्रक्षेपण या ठिकाणी दाखवण्यात आले. यावेळेस उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यातील महिलांशी संवाद साधला. त्याचबरोबर या ठिकाणी दिनांक 19 ऑगस्ट 2024 रोजी रक्षाबंधन येत असल्याने या ठिकाणी आमदार जयकुमार रावल यांच्या वतीने बहिणीला भेट म्हणून या ठिकाणी रक्षाबंधन निमित्त साडी व मिठाईचे वाटप करण्यात आले. तर या ठिकाणी शेकडोंच्या संख्येने महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळेस अनेक महिलांनी या ठिकाणी आपल्या मनोगतातून गायन व गीते या ठिकाणी सादर केली. तर अतिशय उत्साहात सदर हा कार्यक्रम पार पडला.
माताचा, बहिणीचा, महिलाचा जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम आगे बढ़ो.
भारत माता की, भारत माता की, महिला शक्ती.
खास करून जे वालखेडा गावाचे जे नऊ तरुण ज्यांच्यामुळे आपण आपल्या देशामध्ये दिवाळी साजरा करतो, लगीन उत्सव, सगळ्यांचा आनंद घेतो, ते माझे नऊ तरुण युवक या महाराष्ट्र देशाचे, या भारताच्या सीमेवरती आपला जीव हातात घेऊन आणि आपल्या डोळ्यात तेल घालून रात्रंदिवस स्तंभासारखे ड्युटी बजावतात, जेणेकरून आपल्या भारतीय देशाची जी जनता आहे ते निश्चिंत राहावी, निर्भय राहावी आणि सुरक्षित राहावी. एवढंच नव्हे, आपल्या भारत देशातील सेवेसाठी नुसतं सेवा करूनही त्यांचं आयुष्य सगळ्या भारतीय देशांसाठी त्यांनी बलिदान केलेलं आहे. खूप खूप धन्यवाद देते त्या माय माऊलीला, जेने आपला एकुलता एक वारीस. आणि हो, माझं हे गाणं माझ्या सर पे हिमालय का छत्र है, सर पे हिमालय का छत्र है, चरणों में नदियाँ एकत्र है, हाथों में वेदों के पत्र है, ओ देश नहीं ऐसा छत्र है, देश नहीं ऐसा छत्र है. जय भारती वंदे भारती, जय भारती वंदे भारती. सर पे हिमालय का छत्र है, चरणों में नदियाँ एकत्र है, हाथों में वेदों के पत्र है। ओ देश नहीं ऐसा छत्र है। वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम। धुएं से पावन ये व्योम है, हर घर में होता यहाँ ओम है। धुएं से पावन ये व्योम है, हर घर में होता यहाँ ओम है। पुलकित हमारे रोम रोम है, ओ पुलकित हमारे रोम रोम है। ओ आदि अनादि शब्द ओम है, आदि अनादि शब्द ओम है। वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम। इस भूमि पे जन्म लिया राम ने, गीता सुना ही यहाँ श्याम ने, गीता सुना ही यहाँ श्याम ने। इस भूमि पे जन्म लिया राम ने,
सगळ्या भगिनींना विनंती आहे, कोणीही जागेवरून उठू नका. आपल्या जागेवर आपलं गेट क्लोजच आहे. 10 मिनिटं थांबा, विनंती आहे. स्वयंसेवकांना विनंती आहे, 1 नंबर रांगेत पण इकडं साडींच्या मागे पाठवा.
जाए इसके सामने, स्वर्ग भी न जाए इसके सामने। वंदे मातरम, वंदे मातरम। सर पे हिमालय का छत्र, हिमालय का छत्र है, चरणों में नदियाँ एकत्र है, हाथों में वेदों के पत्र है। ओ देश नहीं ऐसा छत्र है, देश नहीं ऐसा छत्र।
है।
इकडे 1 नंबरच्या लाईनला पार्सल पाठवा. 1 नंबर 2 नंबरला साड्यांचं पॉकेट पाठवा. इकडे स्वयंसेवक उभे आहेत, ते पण मदत करतील.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि ज्यांनी आपल्या सर्वात मोठ्या लोकशाही देशाची राज्यघटना दिली भारताची, ते महामानव विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर. शेतकरी विकास संवाद यात्रा दुसरा टप्पा, भाऊंनी तालुक्याच्या शेतकऱ्यांशी संवाद साधावा म्हणून ही शेतकऱ्यांच्या संवादासाठी पदयात्रा काढली व गावागावात एक चांगला प्रतिसाद मिळाला. आणि त्यातच भाऊंचा काल निर्णय झाला की महिला मेळावाही आपल्याला रक्षाबंधन येत असल्यामुळे महिला मेळावा ठेवावा व आणि त्याची भाऊंनी वालखेड्याची निवड केली, त्याबद्दल मी खऱ्या अर्थाने भाऊंचे आभार मानतो. भाऊंनी बुराई परिक्रमा केली आणि त्यानंतर एक बुराईवर बंधाऱ्यांचं मोठं काम झालं. आणि मला आठवतं 6 जूनला सर्व पदाधिकाऱ्यांना भाऊंनी आशापुरी देवी व पेरका देवीला बोलवलं व 2 वर्षापासून आपला महाराष्ट्र हा दुष्काळाने होरपळत होता, त्यात आपल्या धुळे जिल्ह्याचंही नाव होतं. आणि भाऊंनी 6 तारखेला तिथे बोलावले, देवींना साकडं घातलं आणि योगायोगाने खूप चांगला पाऊस झाला. शेतकऱ्यांच्या दृष्टीने एक चांगला योग घडून आला व पाऊस चांगला झाला. नंतर श्रावण महिन्यामध्ये 71 वर्षानंतर असा एक चांगला
बहिणीने कोणी उभं नये, उभं राहू नये, कोणी जाऊ नका. माननीय आमदार जयकुमार भाऊ बोलतील फक्त.
71 वर्षाने एक चांगला योग आला की श्रावण महिन्यामध्ये सोमवारी श्रावण सुरू होऊन सोमवारी संपतो आणि असा एक चांगला महिन्यात भाऊंनी शेतकऱ्यांशी महिला भगिनींशी संवाद साधण्याचा एक चांगला निर्णय घेतला. आणि या ठिकाणी उपस्थित नयनकोर ताई पण आलेला आहे. आमचं खऱ्या अर्थाने आज बाकी आमच्या गावात त्यांचे पाय लागले. व आदरणीय भाऊंच्या धर्मपत्नी ताई साहेबही आल्या, त्या दृष्टीने एक आम्हाला एक चांगला योग या ठिकाणी जुळून आला. आणि नयनकोर ताईंनी आम्ही मार्केटला सर्वांनी उमेदवारी केली. ताई शिवजींच्या भक्त आहे, तेथे वरगडीवरच शिवजींचं एक चांगलं मंदिर आहे. शिवजींना त्यांनी विनंती केली, म्हणजे हे मांडलं की बुवा आमचे सर्व संचालक उमेदवार निवडू द्या, आणि निवडून आले. आणि निवडून आल्यानंतर ताईंनी आम्हाला तेथे बोलवलं आणि तेव्हा आम्ही त्या मंदिराचे खऱ्या अर्थाने दर्शन घेतलं. मी भाऊंना या ठिकाणी एकच विनंती करेल की येथे आमच्या मागण्या बऱ्याच होत्या, भाऊंनी आम्हाला भरपूर दिलेलं आहे, बोलण्यासारखं भरपूर आहे, पुढे सभा आहेतच तेव्हा बोलणं होईल, पण भाऊंनी आम्हाला या चालूच या 3 महिन्यामध्ये जवळजवळ 40 लाखांची कामं दिलेली आहेत. मग ते सामाजिक न्यायमधून कॉन्क्रीटकरण असेल, 25-15 मधून 2 कॉन्क्रीटकरण असतील, महादेवाचं मंदिर असेल, असे भाऊंनी भरपूर कामं दिले आणि भरपूर कामांची यादी माझ्याकडे आज होती. आणि खऱ्या अर्थाने आमच्या गावातील सर्व बंधू या ठिकाणी उभे आहेत, कारण लाडक्या बहिणी इतक्या येऊन गेल्या की जे बंधू नेहमी साथ देतात ते त्यांना आज उभं राहून कार्यक्रम बघावा लागतोय. म्हणून या ठिकाणी आपण महिला भगिनी एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी आलात त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानतो.
ऐकायचंय, तुमच्या लाडक्या भाऊला आणायचंय आणि अजून 2-3 लोकांना, 1-2 लोकांना म्हणायचंय. आता आमच्या आईने सांगितलं की मलाही बोलायचंय, तुम्ही मला मायला ऐकू का तुम्हाला ऐकू? आणि म्हणून कधी कधी आपल्या महिला एक 10-15 मिनिटामध्ये कार्यक्रम संपणार आहे. उद्या रक्षाबंधनची मला भेट पण द्यायची आहे. थोडंसं जरा घाई गोंधळ केली, इतक्या महिला कधी आपल्या तालुक्यात जमलेल्या नाही. आणि मग त्या मिठाया आणि त्या साड्या त्या सगळं कुठे कुठे चाललं जाईल, कोण हिसकाई तर कोण पडील, कोणले भेटी तर कोण नाही. तर अर्धा तासमध्ये आम्ही पण कधीतरी तुमच्यासाठी तुम्ही प्रेम व्यक्त केलं, आम्ही प्रेम व्यक्त केलं. मग अर्ध्या तासामध्ये काय जग बदललं नाही. रोजच संध्याकाळी जेवण आज बी है, काल दिन बी है आणि परम दिन बी है. ती काय ती ताई गाणं म्हणायचं ना, आम्ही काम करून करून कोणतं ते गाणं म्हणतो. तर म्हणून जरा सगळ्यांनी विनंती करायची, एक दोन उठले का मग सगळं कार्यक्रम बिघडतो. एक 10-15 मिनिटामध्ये कार्यक्रम संपणार आहे. मी सर्व लाडक्या बहिणांचं जोरदार टाळ्याने आपण सगळेजण अभिवादन. खरं तर देवेंद्र भाऊ म्हटले की त्यांना भाऊ म्हटलं की आवडतं. मी तर लहानपणापासून मला सगळेच भाऊ माहितात, पहिलेपासूनच माझी ओळख आहे जयकुमार भाऊ, मोठाना बी भाऊ, दाखलाने भाऊ, काकाना बी भाऊ, काकीना बी भाऊ, बटासना भाऊ. आणि आज महाराष्ट्राच्या सरकारने एक चांगली योजना, लाडकी बहीण योजना आपल्यासाठी काढली. ज्यावेळेस ही चर्चा भारतीय जनता पार्टीमध्ये होत होती की अशी योजना काढली पाहिजे, तेव्हा मी पण त्या चर्चेमध्ये होतो. त्या चर्चेमध्ये काय म्हणत होते, काय सांगत होते मी तुम्हाला सांगतो की या लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आपल्या खात्यामध्ये दर महिन्याला प्रत्येक महिलेला 1500 रुपये मिळणार आहे आणि एक वर्षामध्ये 18,000 रुपये एका माता भगिनीला मिळणार आहे. आणि याच्यामध्ये सर्वसामान्य महिला, मध्यमवर्गीय महिला, गरीब महिला आणि सामान्य सगळ्या महिला यांना एक खूप मोठा आनंद झालाय की आम्हाला एक प्रकारची ताकद, एक प्रकारची ऊर्जा ही आपल्या या भाजपच्या युतीच्या सरकारने दिली. खरं तर आमचे विरोधक आमच्या टिंगल करतात. आज आपल्याकडे विरोधकांचा मेळावा, आजच आपला मेळावा आणि त्यांनी बी मेळावा घातला. अरे त्यांच्याकडे बी मुख्यमंत्री होता, उद्धव ठाकरे का मुख्यमंत्री नाही होता का?
या जोरात बोला तुम्ही. उद्धव ठाकरे होता, शरद पवार साहेब होते का नाही होते? चारदा होते. काँग्रेसचे कितीतरी मुख्यमंत्री होते. मग त्यांना कवा लाडक्या बहीण आठवल्या नाही, त्यांना कवा लाडक्या बहीण आठवल्या नाही. आणि मग या भाऊला लाडक्या बहीण आठवल्या तर त्यांचं पोट कशाला गडगड करतंय? आणि जलने वाले जलते रहे, हम तो आगे चलते रहे, असंच आपलं राहणार आहे. त्या चर्चेमध्ये मी तर लोकांमध्ये काम केलं. नवरा बायकोनी भांडण मना फायनान्स, भाऊ भाऊनी भांडण मना फायनान्स. आणि मग आम्ही चर्चा परिवार आहे, जयकुमार भाऊनी भाऊ बहीण किती आहे? 3 लाख लोक शिंदखेडा मतदारसंघातले सगळे माझे नातेवाईक आहे, सगळे माझे भाऊ बहीण. कोणाला कधी पण काय अडचण आली, प्रॉब्लेम आलाय, समस्या आली, भाऊ आम्ही नया हॉस्पिटलમાં आहे, शे तुमने मदत. भाऊ आग लागली, शे मदत. भाऊ घर गई राहिलं, शे मदत. भाऊ आमले टूरले जावा नाही, शे मदत. तर मग आपण सगळ्यांना घेऊन चालणारे लोक. बांधवांनो, भगिनींनो, हे 1500 रुपये 1500 नाही आहे, हे तुम्हाला एक स्वाभिमान देण्याचं काम तुम्ही करता. तर मी सुद्धा समाजामध्ये राहतो. किती महिला ही मोठी झाली, श्रीमंताची पत्नी झाली, तर कोणी महिला तिचा स्वाभिमान फार महत्वाचा आहे. तो स्वाभिमान उभं करण्याचं, जपण्याचं काम आई जिजाऊसारखं, लक्ष्मीबाई सारखं, अहिल्याबाई होळकर सारखं हा स्वाभिमान जगवण्याचं काम या योजनेच्या माध्यमातून होतं. मी पाहतो की बऱ्याच वेळा अनेक महिलांकडे मी जातो, घरांना जातो, माझ्यासाठी जेवण वगैरे व्यवस्था असते. पण एका घरामध्ये मी असं गेलो, एक घटना पाहिली की मी तिथे जेवणाला गेलो, मस्त त्यांनी श्रावणच्या महिन्यामध्ये सांगणार नाही पण तशी व्यवस्था केली होती, बाकी बढ हमले वाढले. आणि ही आपल्या भारतातल्या, महाराष्ट्रातल्या महिलांची कहाणी आहे. प्रत्येक घरामध्ये ही माता माऊली ही प्रत्येक गोष्टीमध्ये स्वतःला शेवट ठेवते. घरचं जेवण बनवायचंय हजर, नाश्ता बनवायचा आहे तर पहिले ती उठणार, जागे होणार, सगळं भांडे धुणार, नाश्ता बनवणार आणि शेवट नाश्ता करणार. पूर्ण ते नाही, पूर्ण ते पोट भरेल म्हणा, काय मला लागावं. ही आमची माऊली. एका टाइम जेवण बनवायचंय, पाहुणा ही राहणार, पण बीपी लो आहे, बीपी आहे, त्रास व्हाय राहणार, काहीच सांगावं नाही. लोकाले फडकं बांधी आणि काम चालू दे. काय फडकं काय नाही, थोडस डोकं दुखी राहतं. अरे बीपी आहे ना हो, लगेच डॉक्टर फडकं ते नंतर होईल ना हो. पहिले बटातले जेवण कर दिसू, मोग ना घसत दिसू, कपडा दे दिसू, आणि मग आपण टाइम सापडणार ते डॉक्टरकडे जासू, आणि नाही बी सापडणार आणि म्हणून आमच्या माता भगिनी यांना कधी हार्ट अटॅक, कोणाला त्रास होतो, कोणाला आरोग्याचा त्रास होतो, पण सगळं आपल्या पोटामध्ये घालून आपलं जीवन ते जगत असतात. काही ठिकाणी तर आमच्या माता भगिनींना असा संकट पडतो, घरना मालक काम करत नाही, सकाळी संध्याकाळ पीर आहे ना, तो डोकाले ताण, पण घर तर चालवा लागणार आहे. आणि मग ती माऊली कष्ट बी करते, मजुरी बी करते, घर बी सांभाळते, मुलांची शाळा बी करते. आणि मुलांना ज्यावेळेस गरज पडते चॉकलेट खावानी, कुल्फी खावानी, तो बापाकडे जात नाही, तो माईकडे जातो. कारण त्याला माहिती आहे की आईची सावली जी आहे ही माऊलीची सावली फार प्रेमाची आहे, लगेच मला देणार. पण एखाद्या महिलेचं मी कल्पना केली की भाषणामध्ये मी सांगितलं की 1500 रुपयाची ताकद काय आहे. की एक मी विचार कहाणी सांगितली की एक गल्ली आहे, गल्ली वालखेडानी गल्ली आहे, चांगलं घर आहे त्याच सिमेंट कॉन्क्रीटनं, 5-50 एकर बाग आहे ते, आणि कुल्फीवाला आईस्क्रीम विकी राहिला, कुल्फी कुल्फी मलाई कुल्फी. आता माय माऊलीने इच्छा होईल बाय कुल्फी मी खासू आज, पण माय माऊलीला खायचं असेल तर कुल्फीला कितला लागत, मी बी खासू मी बी खासू. आता 100 रुपया लागत, मग 100 कोटी लावा. मग कालदी रे कुल्फीवाला आज पैसा नाहीत म्हणा, पण कालदी निशी ना आमना घर थांब. मग आता ती संध्याकाळ तयारी कर मालकी, त्याला जेवणा पहिले सांगू का जेवणा नंतर सांगू, सकाळी सांगू का दुपार सांगू, काय की 100 रुपया लागावे, कसा न पुरता तर कुल्फी खावा. आणि त्याला जर डोकं खराब राहिलं किंवा नाराज राहिना, काय कुल्फी खावा ना, टाईम आहे का हिवाळामा नाही खावा ना. ती बिचारी महिला मागेल, नाही मिळालं तर आपल्या मर्जीला आपल्या इच्छेला पोटामध्ये घालेल विचारेल, नाही तर नाही भांडणार आहे का, का डोकं मारी करावं का बरं देवा देणंच पडी 100 रुपया कसा देवा सांगतायस का असं. पण आज आमच्या या मुख्यमंत्री योजनामधनं फणी लागावे, चॉकलेट लागावे, बरस लागावे, आखो काय लागावे, कोणा फाईल मागायची गरज नाही, म्हणा म्हणा पैसा हे मला आमच्या मुख्यमंत्री लाडकी योजनेच्या माध्यमातून मिळालं. हा स्वाभिमान आहे. असा हात करायला कोणले आवडत आणि नाही सांगा नंतर ते इतकं वाईट वाटत तर मी खिचडी ते बनवण्यात पडी नाही इच्छा असली तरी. आणि म्हणून एक प्रकारचं स्वाभिमानाने उभं करण्याचं काम की जे शेमान थोडं थोडंशे त्यामुळे 500-600 सांगाय ठेवशो, 10-15 हजार होतील तो मला जे लेवा नाही लिसू, कोणावर अवलंबून राहायचं नाही. ले रे पोरे हात आहे तुला मी बिस्किट खावायचं, ले रे पोरे हात आहे तुला मी चॉकलेट खावायचं. पण आई योजना अशी आहे, ऐकेला बघा पुरुष मंडळी, जर तुम्ही खाता नंबर विचारा आणि आम्हाला माहीत पडणं तर आमदार डायरेक्ट खातं बंद कर टाकी. मला असंच काल दिन पडून मी आज जाहीर आणि तो एक गावलं रक्षाबंधन ते चालू होतं, लोक राखी बांधत होते, साडवे काय कुठं होतं मला वाटतं. विचार का ताई उन्हात का पैसा खाता, ती म्हणे असं असं.
म्हणजे हा सांगितलं नाही का नाही सांगितलं नाही, म्हणजे उन्हात काय खातावर म्हणजे जाऊ दे, म्हणजे विचाराने पुढे गो रक्षाभिक्षा बांधली, रक्षाबंधन राखी बांधली आणि पुढे गेलो. लगेच काम म्हणे भाऊ येईल तर कोणी सांगू नका. म्हणजे मी बी
पण भाऊ, तुम्हाला देवाचा आशीर्वाद आहे. जिसका साथी है भगवान उसको क्या रोके आंधी तूफान. का आपला लाडका भाऊ असा आपल्या जवळ आलेला आहे आपले आशीर्वाद घेण्यासाठी, आणि आपल्या लाडक्या बहिणी निश्चितच आशीर्वाद देतील, हो का नाही? भाऊला निवडून आणणार ना? परत आपल्या दारापुढे भाऊला निवडून आणेल आणि सत्कार ठेवणार ना तुम्ही निश्चित? तर ही माहेरची साडी अति महत्वाची आहे. 1 लाखाची साडी जरी नवऱ्याने घेतली तर ती महत्वाची असते, पण माहेरची जास्ती असते. म्हणून लाडका भाऊ आपल्या ह्या राखी पौर्णिमाला आपल्याला माहेरची साडी देत आहे, याची जाणीव करा आणि भाऊला निश्चित आशीर्वाद द्या. जय हिंद, जय भारत, ओम नमः शिवाय.
करायचं आणि रक्षाबंधनच्या मुहूर्तावर घेतलेली शपथ विसरायची नाही. भाऊ मुळातच भाऊ आहे आणि या भावाच्या कमळाला मतदान करायचं विसरू नका. घरी राहिलेल्या बहिणींनाही सांगा आणि सर्वांचे सर्वांचे खूप आभार मानते आणि भाऊ लाडक्या बहिणींना जो.